बाबुराव जमादार परिवाराच्या वतीने श्री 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 प्रसन्नानंदपुरी महास्वामी महर्षी वाल्मिकी गुरुपीठ जगद्गुरूंचे पाद्यपूजन करण्यात आले.
बेडर बेरड रामोशी नायक समाजाचे जगद्गुरू दावणगिरी येथील जगद्गुरू श्री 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 प्रसन्नानंदपुरी महर्षी वाल्मिकी गुरुपीठ यांचं सोलापुरातील बेडर समाजाचे राज्य उपाध्यक्ष बाबुराव जमादार यांच्या निवासस्थानी आगमन झालं. यावेळी बाबुराव जमादार परिवाराच्या वतीनं त्यांचं स्वागत करून उमेश बाबुराव जमादार आणि वनजा उमेश जमादार यांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनीही महास्वामीजीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. महास्वामीजींच्या आशीर्वादानं सर्व समाजाचा उत्कर्ष होत असल्याचं मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी बोलताना मांडलं.
ज्याप्रमाणे वाल्मिकी ऋषींनी आपल्याला मार्ग दाखवलं, आपल्याला शिकवण दिलं, समाजामध्ये परिवर्तन घडवून आणलं आणि समाजाला एक दिशा घडवून आणलं, त्या दिशेने जाण्यासाठी जे काही मार्ग आपल्याला सातत्यानं पाहिजे असतो ते मार्ग आपल्या समाजाचे जगद्गुरूंनी दाखवण्याचा सातत्यानं आपल्याला दाखवत असतात आणि त्या मार्गाने आपण सगळे जायला पाहिजे. माणूस कितीही पैसा कमवू दे, धन कमवू दे, कितीही कामधंदा करू दे, पण शेवटी माणसाला मोक्ष हवं असते, समाधान हवं असतंय. ते समाधान शेवटी देवाच्या भक्तीमध्ये असतो.
जीवनात मनशांतीसाठी श्रीराम नामाचा जप महत्त्वाचं असल्याचं महास्वामीजींनी आपल्या आशीर्वचनात सांगितलं. महास्वामीजींच्या दर्शनासाठी सर्व समाज बांधवांनी महास्वामीजींच्या दर्शनार्थ गर्दी केली होती. याप्रसंगी राजाराम दासरी, राजकुमार पाटील, नरसप्पा मंदकल, नरसप्पा पुजारी, बसवराज भाईकट्टी, विश्वनाथ मंदकल, उमेश जमादार, आप्पासाहेब हिप्परगी, राजकुमार माने, अनिल वाल्मिकी, किशोर नायडू, रवी कावळे, पप्पू जोशी, सुधाकर बेडसूर, आनंद गुजले, लखन झंपले, हनुमंत घोसले, धर्मराज गुजले, सिद्धू वालीकर यांच्यासह बेडर, बेरड, रामोशी, नायक, वाल्मिकी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.